आता कुठे गेल्या हिंदुत्ववादी संघटना? कुठे ते हिंदुत्वाचे झेंडे घेऊन मिरवणारे राष्ट्रीय स्वयंसेवक संघ, विश्व हिंदू परिषद, हिंदू राष्ट्र संघटना, बजरंग दल, गोरक्षक दल कुठे आहेत सर्व? आता जा ना, त्या हिंदू मराठा समाजाला मदत करा, त्यांचे हक्क अधिकार मिळवून द्या. आपल्या राज्यामध्ये ज्यावेळेस गोरगरीब लोकांच्या हक्क अधिकाराचे प्रश्न येतात त्यावेळेस कुठल्याच संघटना मदत करताना दिसत नाही. याच्या विरोधात, याच्या उलट हिंदू मुस्लिम दंगे भडकवण्यासाठी, गोहत्या रक्षणासाठी सर्वात पुढे झेंडा घेऊन मिरवताना ह्या संघटना दिसतात. आज या राज्यात मराठा आरक्षणाच्या संघर्षामध्ये बौद्ध, मातंग, चांभार, कुंभार एवढंच काय तर ख्रिश्चन, मुस्लिम सुद्धा धावून चाललेले आहेत. याच्यावरून एवढंच कळतं की संकटाच्या काळात जे लोक धावून येतात ते आपले असतात आणि जे पळून जातात ते गद्दार असतात, दुश्मन असतात.